परिषदेसाठी हार्दिक स्वागत. सगळ्यांना वाटलं काय बाबा उमेदवार जाहीर करणार काय, मग कुतूहलाने तुम्ही आले. तसं काय बरेच दिवस आपण बोललो नाही, संवाद साधणं होता. आणि जी निवडणूक आता लोकसभेची होत आहे त्याच्या संदर्भात गेल्या महिनाभर अनेक घडामोडी घडत होत्या. आणि त्याच्यामध्ये जसं आम्ही केरलामध्ये जाऊन चेन्नीथला जे इन्चार्ज आहेत त्यांना भेटलो, दिल्लीमध्ये अनेक वेळा गेलो, पण याच्यामध्ये मल्लिकार्जुन खरगे जे अध्यक्ष आहेत त्यांना भेटलो, वेणुगोपालजींना भेटलो. आणि आमचा प्रयत्न होता का कोकणामध्ये भिवंडी आणि मावळ दोन मतदारसंघ आम्हाला द्या. त्याच्यावर सांगलीचा जो तिढा त्याच्यामध्ये होता, पत्रकारांचा जागा त्या कार्यकर्त्यांचा या पुढे होता, पत्रकारांचा ऍडजस्ट करा किरण, बाकी आपले कार्यकर्ते पत्रकारांचा आले शेतकऱ्यांच्या प्रश्नावर. आता इथं कोंडी झाल्यानंतर काँग्रेसची फार गोष्टी केली, काँग्रेसची काशीच झाली. मावळमध्ये शिवसेनेकडे उमेदवार नव्हता, आपल्याला माहित आहे. शिवसेनेकडे अनेक ठिकाणी उमेदवार नव्हते, शिर्डीमध्ये असेल, बाकी ठिकाणी पण सगळीकडे माहित आहे. आणि भिवंडी तर परंपरागत हा काँग्रेसचा मतदारसंघ आहे. कोकणामध्ये हा मतदारसंघ राहावा म्हणून आम्ही प्रयत्न केले. त्याच्यामध्ये चेन्नीथला साहेब असतील, इन्चार्ज रमेश चेन्नीथला, मल्लिकार्जुन खरगे साहेब असतील, वेणुगोपालजी, राहुल गांधी स्वतः याच्यामध्ये हे दोन मतदारसंघ भिवंडी आणि सांगली सोडले पाहिजे. परंतु तुम्हाला माहित आहे, थोडासा अलायन्स पार्टनरच्या अडचणी असल्यामुळे ममता गेल्यानंतर, आप गेल्यानंतर राहुलजींना थोडासा काय होतं, इमोशनल गोष्टी झाली का बा, का आम्ही तुम्हाला आम्ही इंडिया आघाडीमध्ये जाणार नाही वगैरे. त्याच्यामुळे भिवंडी घेतली. भिवंडीमध्ये आमचं म्हणणं होतं की जेव्हा कपिल पाटील राष्ट्रवादीमधून गेले, ते सगळे राष्ट्रवादी होती गेले होते, मग ते खासदार झाले आणि मंत्री झाले. राहिले सुरली जी राष्ट्रवादी होती ती अजित पवार यांच्या बरोबर गेली आणि म्हणून त्यांचा त्यांचा माणूस होता आणि ते अडचण होती. आणि आमच्याकडे 12 इच्छुक होते आपल्याकडे आणि ताकदीचे होते, मुस्लिम होते, कुणबी होते, आगरी होते. आमचा दयानंद सोगे तिथं आगरी समाजाचा आपला एक चांगला कार्यकर्ता जिल्हाध्यक्ष होता. त्याच्यामध्ये तो मतदारसंघ गेला, त्याच्यामुळे आम्ही दुखी होतो. आणि दुसरं मशाल आणि तुतारी हे दोन्ही नवीन आहेत. आता जसं आपण तुम्ही काँग्रेसची जाहिरात पाहताय तर सतत आता काँग्रेस दिसायला लागली टीव्हीवर. आता हात बदलेगा देश का भाग्य या पद्धतीनं लोकांना बीजेपीला हरवण्यासाठी हात पाहिजे. आमचा हात ब्लॉक होऊ नये हा आमचा प्रयत्न होता आणि काँग्रेसला जास्तीत जास्त शीट मिळावा हा प्रयत्न होता. पण शेवटी काय इंडिया आघाडीमध्ये काही गोष्टी घडल्या आणि त्याच्यानंतर हा निर्णय झाला. आता आजची पत्रकार परिषद आहे ते नवीन काही सांगण्यासाठी नाही, त्याच्यामध्ये काही आता शेवटी लढाई सुरू झाली आणि इंडिया आघाडी जिंकावी असं आपला सर्वांचं, आमचं नुसतं आपलं नाही तर सर्वसामान्य जनतेला वाटतंय या देशामध्ये बदल घडला पाहिजे. नोकऱ्या मिळाल्या नाही, ज्या पद्धतीने महागाई भरमसाठ वाढलेली आहे आणि लोकांचा अपेक्षा बदल झाला आणि म्हणून इंडिया आघाडी राहुलजी गांधी यांचं एक नोबल नेतृत्व आहे का जे आज भारत जोडो यात्रेने ते भारत देशभर 3,500 किलोमीटरची पदयात्रा केली, भारत न्याय मध्ये त्या मुंबईमध्ये ती मणिपूर टू मुंबई साखर झाली आणि त्यांनी लाखो लोकांना, करोडो लोकांना कनेक्ट होण्याचं काम केलं. आणि ते तुम्हाला मॅनिफेस्टोमध्ये दिसते. तर महिलांनी काय समस्या सांगितल्या, युवकांनी काय समस्या सांगितल्या आणि तेच सर्व जाहीरनाम्यामध्ये आलेलं आहे. आणि म्हणून आता इंडिया आघाडीचे हात बळकट करण्यासाठी काँग्रेसचे सर्व आता इथे तालुका अध्यक्ष आले, सेलचे प्रमुख आलेले आहेत आणि आपण ते महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहेत त्यांचा आपण मनापासून काम करून त्यांना निवडून आणण्याची जबाबदारी आम्ही सर्वांनी घेतलेली आहे, हे सांगण्यासाठी आज ही भेट.